नमस्कार मित्रांनो, आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा येथील आजचे बाजारभाव म्हणजे 19/9/2025 वार शुक्रवार. तर मित्रांनो, ही उन्हाळी कांद्याचे बाजारभाव आहे. मित्रांनो, दर हे 568 वाहनांमध्ये वाहनं आलेले होते, आवक आलेली होती. त्यात ट्रॅक्टर पण होते आणि ॲपे पिकअप पण होत्या. तर मित्रांनो, आपण हे कृषी उत्पन्न बाजार समिती व्हॉट्सअप ग्रुप याच्यातले जे ताजे बाजारभाव आलेले असतात, म्हणजे आजचे, ते आपण आपल्या चॅनलमार्फत सादर करत असतो. मित्रांनो, हे बाजार मार्केट कमिटीने शेअर केलेले असतात, त्याच्यामुळे याच्यात कुठलाही खोटेपणा नाही आहे मित्रांनो. तर मित्रांनो, चला सुरू करूया. आजचे बाजारभाव काय होते मित्रांनो? तर 10 वाहनं असे गेलेले मित्रांनो, 1400 ते 1550 रुपयाप्रमाणे भाव मिळालेले आहे 10 वाहनांना. त्यातले 6 वाहनं 1300 ते 1400 गेलेले आहेत. 25 वाहनं 1200 ते 1300, 39 वाहनांमधून 1100 ते 1200चा भाव मिळालेला आहे. 49 वाहनांना 1000 ते 1100 रुपये, 68 वाहनांना 900 ते 1000, 88 वाहनांना 800 ते 900, 98 वाहनांना 700 ते 800, 35 वाहनांना 600 ते 700, 12 वाहनांना 500 ते 600, परत 10 वाहनं ना मित्रांनो 400 ते 500 आणि 15 वाहनांना 300 ते 400 असे एकूण 568 वाहनं आलेले होते मित्रांनो. आणि खाद वगैरे 155 ते 200 रुपये 8 वाहनांमधून आलेली होती. तर मित्रांनो, त्याला खादला फक्त 155 ते 200 रुपये भाव मिळालेला आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाजारभाव. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.